अगर तुम्ही पोह्यापासून बनवलेले रुचकर असे वर्षभर टिकणारे पापड बनवण्याचा विचार करताय तर एकदा उकळत्या पाण्यामध्ये एक कप पोहे टाकून बघा, इतके रुचकर वर्षभर टिकणारे पापड बनतील जे तीन चार पटीने फुलणारे असतील. तर नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर हे रुचकर पापड बनवण्यासाठी मी इथे पोहे भिजून नाही घेतलेले आहेत. तर मी इथे हे जे पोहे आहेत ते उकळत्या पाण्यामध्ये बॉईल करून घेणार आहे. तर त्यासाठी आपल्याला गॅसवर एक भांडे ठेवायचे आहे आणि यामध्ये आपल्याला सर्वात आधी दोन कप पाणी घालायचं आहे आणि आता हे पाणी आपल्याला पूर्णपणे उकळून घ्यायचं आहे, व्यवस्थित बॉईल करून घ्यायचं आहे. तर आता इथे पाणी व्यवस्थित बॉईल झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कप पोहे घालायचे आहे. तर मी ते एक कप पोहे आणि त्याच्या दुप्पटीने दोन कप पाणी घेतलेलं आहे. तर आता आपल्याला हे जे पोहे आहेत ते उकळत्या पाण्यामध्ये तीन चार मिनिटांपर्यंत व्यवस्थित बॉईल करून घ्यायचे आहेत. तर हे पोहे व्यवस्थित शिजून घ्यायचे आहेत. तर आता इथे चार पाच मिनिटं झालेले आहेत आणि हे जे पोहे आहेत ते व्यवस्थित पाण्यामध्ये शिजलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि यामध्ये हे जे शिजवलेले पोहे आहेत ते सगळे घालायचे आहेत. तर मी ते पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि या पोह्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मी ते पोह्याची एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर ही पेस्ट आता आपल्याला एका बाउलमध्ये घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे. आणि व्यवस्थित पाणी आणि पोह्याची पेस्ट ही मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मग यामध्ये आपल्याला अर्धा चमचा फ्लेवरसाठी जिरं घालायचं आहे.
तर हे सगळे साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला हे भांडं जे आहे ते परत गॅसवर ठेवायचं आहे. आणि आता गॅस एकदम बारीक ठेवून ही जी पेस्ट आहे ती आपल्याला व्यवस्थित दोन तीन मिनिटांपर्यंत परत बॉईल करून घ्यायची आहे. तर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं घटसर होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी ते हे जे मिश्रण आहे ते दोन तीन मिनिटांपर्यंत व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित घटसर झालेलं आहे. तर आता आपल्याला परत गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करायचं आहे आणि त्यानंतर याचे आपल्याला चार भाग करायचे आहे. तर मी ते हे पोह्याचे जे पापड आहेत ते कलरमध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी मी ते याचे चार भाग करत आहे. तर तुम्ही हे जे पापड आहेत ते फक्त एक कलरमध्ये पण बनवू शकता, नाहीतर हे जे कलर आहे ते ऑप्शनल आहे. तर तुम्ही हे पापड व्हाईट कलरमध्ये पण बनवू शकता. तर मी ते मिश्रणाचे चार भाग करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला वेगवेगळ्या मिश्रणामध्ये फूड कलर घालायचा आहे. तर सर्वात आधी एका मिश्रणामध्ये आपल्याला पाव चमचा केसरी फूड कलर घालायचा आहे, जो तुम्हाला बाजारमध्ये इझिली मिळेल. त्यानंतर दुसऱ्या मिश्रणामध्ये पाव चमचा हिरवा फूड कलर घालायचा आहे. तर तुम्ही आपल्या आवडीप्रमाणे दुसरे ते कोणतेही कलर वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला तिसऱ्या मिश्रणामध्ये पाव चमचा लाल फूड कलर घालायचा आहे आणि चौथ्या मिश्रणामध्ये पाव चमचा पिवळा फूड कलर घालायचा आहे. आणि आता हे कलर आणि मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. तर आता मी ते चारही जे कलर आहेत ते व्यवस्थित मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला मिश्रणाचे या पापड घालायचे आहेत. तर यासाठी मी इथे प्लॅस्टिकचा पेपर घातलेला आहे. तर आता आपल्याला चमच्यानी या मिश्रणाचे पापड घालायचे आहेत. तर तुमच्याकडे अगर उन्हाची सोय नसेल तर तुम्ही ही पापड जे आहेत ते घरामध्ये पण वाळू शकता.
तर तुम्ही हे पापड घरामध्ये पंख्याच्या खाली ठेवून एक दिवसापर्यंत वाळू शकता. त्यानंतर कडक उन्हामध्ये दोन तासपर्यंत वाळून ठेवला तरी चालेल. तर आता आपल्याला हे जे पापड आहेत ते एक दिवसापर्यंत घरामध्ये आणि दोन तास कडक उन्हामध्ये व्यवस्थित वाळून घ्यायचे आहेत. तर आता मी ते हे जे पापड आहेत ते कडक उन्हामध्ये व्यवस्थित वाळून घेतलेले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने हे कडक उन्हामध्ये पापड वाळून डब्यामध्ये स्टोअर करून पण ठेवू शकता. तर हे जे पापड आहेत ते एक दोन वर्षापर्यंत खराब होणार नाहीत. आणि जेव्हा हवे असेल तेव्हा तुम्ही हे पापड जे आहेत ते तळून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हे बनलेले पोह्याचे पापड जे आहेत ते व्यवस्थित रुचकर बनतील आणि तीन चार पटीने फुलणारे असतील. तर हा व्हिडिओ संपवण्याच्या आधी मला तुम्हा सर्वांना एकच विनंती करायची आहे. तर अगर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर हे बघा किती व्यवस्थित फुलणारे आणि व्यवस्थित कुरकुरी झालेले हे पापड आहेत. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. पुन्हा व्हिडिओ आणखीन एक नवीन रुचकर रेसिपीसोबत. तर मग thanks friends watching my video.